नमस्कार मित्रांनो, मी श्वेता. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असता आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप म्हणजे खूप छान जावो. तर आज आहे संडे आणि मुलांना आहे शाळेला सुट्टी. तर आता दुपारचे 12:30 वाजले. तर माझं काम वगैरे उरकलं आहे, स्वयंपाक करायचं बाकी आहे. तर घर पण आवरून झालं आहे आणि मुलं सुट्टी असली की जरा बाहेर खेळायला जातात, तर ती खेळायला गेली आहे. तर आता स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा, कारण तुमची एक कमेंटसुद्धा आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. तर हे बघा, शौर्य आता बाहेरून खेळून आलाय इकडे. आमची शौर्याची पण आंघोळ वगैरे झाली आहे, सकाळीच केली शौर्यने, आहे ना? आज काय खाल्लं नाश्त्याला सांग?
डोसा.
इकडं बघून बोलायचं.
डोसा.
तर आमच्या शौर्याने आज डोसा खाल्ला, त्याला डोसा खूप आवडतोय ना. आणि आता परत भूक लागली फिरून फिरून. काय पाहिजे?
पॅनकेक. पॅनकेक.
पॅनकेक.
हां.
पॅनकेक खायचा.
हां.
तर शौर्य आमचा पेपा पिगचं कार्टून बघतो, तर त्याला त्याच्यामध्ये बघून काय काय सुचत असतं आणि तो त्या व्हिडिओला फॉलो पण करतो. चला आता किचनमध्ये चालली आहे, मला स्वयंपाक करायचा आहे.
काय बनवणार?
स्वयंपाक बनवायचं बाबडी.
पॅनकेक का?
पॅनकेक उद्या बनवू तुला. तर मी आता आलेली किचनमध्ये, स्वयंपाक वगैरे करायचं आहे मला. तर काल नाही का जे मटार आणले होते तर ते मी इथे सोलून ठेवलेत. तर म्हटलं आता मटारचीच भाजी बनवूया, कारण संडेला संध्याकाळी नॉनव्हेज असतं, म्हणजे चिकनची भाजी बनवायला लागते. तर आता म्हटलं मटार आहे सोललेले, तर याचीच छानपैकी अशी भाजी बनवते. काल जे वाटाणे आणले होते ते असे छानपैकी सोलून ठेवलेत आणि त्यामधले जे बारीक होते ते साईडला काढून ठेवलेत, म्हणजे हे आपल्याला फ्रीजला स्टोअर करता येईल.
चल माझ्या सा रे ग म
तर संध्याकाळचे 7 वाजलेत आणि स्वरा, शौर्य आणि आरोही तिघांचा काहीतरी गेम चालू आहे.
प ध नी.
घे.
घे तू, तू घे. नी सा. चल आता शौर्य, तो हसून दाखव आम्हाला.
या.
हा, आयुषी तुझ्याकडे आली. अरे आम्हाला, आम्ही हसलो पाहिजे. काहीतरी कॉमेडी कर.
ऍक्टिंग कर काहीतरी.
ही कोणती ऍक्टिंग आहे तुझी? काहीतरी ऍक्टिंग कर ना मग. ऍक्टिंग केल्यावर हसतात ना सगळे. काहीतरी कर तू कॉमेडी.
ऍक्टिंग करू कशी नाही तर मग.
कशाची तरी ऍक्टिंग कर ना. ए हसली, चल हसली. चल आरोही पण हसली. अग तोंड नाही मिटायचं. बरं तिला हसव आता, तिला आरोहीला हसव.
हसकी.
तू हसव की माकड सारखी ऍक्टिंग कर.
ए, हसली हसली. चला आता नेक्स्ट. आता परत. ए आता पुढं बस शौर्य खाली. चला परत स्टार्ट.
नंतर सा. अरे थांब, पास करून दे.
बा ओशी.
सा रे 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 ग
म.
म नी सा. मी ना म्हणले अजून, मी ना म्हणले. सा नी ध प उ म.
शौर्य घे.
उशी घे, उशी घे. म
म.
ग रे रे. अरे आता तशी कशावर आलत?
रे रे आलत.
ते शौर्य डान्स करणार.
रेच्या नंतर काय असतं?
सा.
सारे ग म.
रे.
शौर्य घे, शौर्य शौर्य शौर्य.
त्या उशीवर काय डान्स?
शौर्य कर डान्स.
चला डान्स करा.
नाही, हसायचे.
नाही, ते जास्ती नाही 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 नाही.
हा, ते हसवायचंय.
हा, परत हसून दा.
चल दाखव.
ए पण त्याने हसवलं ना, त्याला महत्व आहे. मुलांचा छान छान असा खेळ चालू आहे.
आपली तपडी वाची पपडी धमक आले ते भाले ते लंगीची एक पाय धर गे बेबी हात कान.
तर आपण लहान होतो तेव्हा आपण पण असं छान छान खेळ खेळायचो. तर संध्याकाळी आज सुट्टी असल्यामुळं मुलांना वेळ मिळतो खेळायला, म्हणून ते खेळतात ते.
शौर्याचा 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 कान धर. आपली तपडी वाची पपडी धमक आले ते भाले ते लंगीची एक पाय धर गे बेबी हात.
आता आपडी थापडीचा खेळ चाललाय.
झालं. चाव म्याव, चाव म्याव. आला तुम्हारे.
पिझ्झा पिझ्झा खेळायचं का? असा हात, असा हात करतात.
मम्मी तुझे फोटो काढते.
मारा सर, असे हात. तू पण pizza pizza pizza, I love pizza, I want pizza, pizza is the best, I want to taste. हात पकड, असा असा पकड. चल
असं पकड, असं पकड.
असं. अरे माझ्यासोबत कर. Pizza pizza pizza, I want pizza pizza.
Pizza, I know pizza, pizza on the bed.
कसला पिझ्झा पिझ्झा? आमच्या वेळेस नव्हता बाई pizza pizza.
चल pizza pizza pizza, I love pizza, pizza is the best, I want to taste. परत ठेव. अरे हात. Pizza pizza pizza, I love pizza, pizza is the best, I want to taste. Pizza pizza pizza, I love pizza, Hindustani pizza, pizza is the best, I want to taste.
चांगला पिझ्झा आहे.
Pizza pizza pizza, I love pizza, Hindustani pizza, pizza is the best, I want to taste. Pizza pizza pizza, I want pizza, Hindustani pizza, pizza is the best, I want to taste.
Pizza, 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 I love pizza, pizza in the bed.
बस बस झालं.
कसा वाटला तुम्हाला हा मुलांचा पिझ्झा गेम नक्कीच सांगा
अरे
अरे
कमेंटमध्ये. तर आत्ताच्या मुलांचे गेम खूप वेगळे आहे, आपल्या वेळेस खूप वेगळे होते. आपण दगड, कागद, परत काचा, लाकूड कोणत्याही वस्तू सोडत नव्हतं आणि तेव्हा खरंच वेगळीच मजा होती खेळ खेळण्यामध्ये. तर आत्ताच्या मुलांचे गेम खूप वेगळे आहेत आणि आपल्या वेळेसचे जे गेम होते ते खूप वेगळे होते. पण जाऊ द्या, मुलं एन्जॉय करतात हे महत्त्वाचं असतं. आणि TV आणि मोबाईल बघण्यापेक्षा असे गेम खेळले तर मुलांचा ब्रेन डेव्हलप होतो चांगल्या प्रकारे आणि मुलांनी असे खेळ पण खेळले पाहिजे.
गोल गोल जीवन आला. फोड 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 काय
तर दिवसभर त्यांची पळापळी चालू होती आणि आता थंडी वाजतीये त्याच्यामुळे घरात बसून असे खेळ खेळतात ते.
ना. हा हा बोल. अरे नाही,
तर मला आता करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक.
मधलं बोल, हे कर मधलं त्याच्याऐवजी हे
आज रविवार असल्यामुळं संडेला आम्ही चिकन बनवतो, तर चिकन आणलेलं आहे. तर आता मी स्वयंपाक वगैरे करते.
तर इथं मी चिकन हे कांदा, टोमॅटो, हळद, मीठ टाकून शिजवून घेतलं आहे. त्यानंतर चिकनची भाजी बनवण्यासाठी हा जो मसाला आहे तो भाजून घेतला आहे. तर आता मला बनवायची आहे भाजी. तर हे सगळं मी ग्राइंड करून घेते आणि त्याच्यानंतर बनवते भाजी. तर इथं तेल गरम झालेलं आहे आणि आपण जो आत्ता मसाला भाजला आहे तो छान मस्त परतायचा आहे. तर मी चिकन शिजताना पण टोमॅटो घातलेला, त्याच्यामुळे या भाजीमध्ये जरा कमी घातला आहे. तर प्रत्येकाची भाजी बनवायची पद्धत ही वेगवेगळी असते. तर माझी आपली जी पारंपरिक असते त्याप्रमाणेच मी चिकनची भाजी बनवते. तर हळद आपण शिजवताना पण टाकली होती, त्याच्यामुळे इथे कमीच घालायची हळद. त्यानंतर इथं आहे आपला घरचा मसाला आणि हे आपण मसाला जितका छान परततो तेवढा भाजीला कलर मस्त येतो आणि भाजीचं टेक्स्चर पण खूप छान दिसतं. तर इथं आपण शिजवलेलं चिकन आहे ते घालून मस्त फ्राय करून घेऊया. आणि आता जेवढी भाजी हवी आहे तेवढं मी पाणी घातलं आहे आणि भाजी तर पूर्ण झालेली आहे. तर आपल्या चॅनलवर जे नवीन व्ह्युअर्स असेल तर त्यांच्यासाठी सांगते की माझ्या चॅनलवर माझी मी डेली रुटीनचे व्हिडिओ असतात ते शेअर करत असते. तर तुम्ही पण नक्कीच पहा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर सकाळी मी डोसे बनवलेले होते, तर त्याच्यातलं थोडं पीठ राहिलं होतं, तर म्हटलं चला मग आता मुलांना चिकनच्या भाजीसोबत डोसे बनवून देऊ. तर माझा स्वयंपाक झालेला आहे आणि अजून एक डोसा बनवायचा राहिला आहे. तर चिकनच्या भाजीसोबत डोसा अप्रतिम लागतो. तर सकाळी नाश्त्याला डोसे बनवले होते, त्यातलंच पीठ राहिलं होतं, तर बोललं की ह्या भाजीबरोबर खाऊया. आणि बाजरीची भाकरी पण केली आहे मी. तर स्वरा आणि शौर्याला पण जेवायला दिलं आहे. शौर्य कसा लागतंय?
चांगलं लागतंय.
चला मग मी पण जेवण करून घेते आणि आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल. तर लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय, काळजी घ्या.
Bye bye. Bye. Bye.